लहान मुलांसोबत काम करणं कठीण असतं?
लहान मुलांसोबत काम करणं कठीण असतं. लहान मुलांना ते बऱ्याचदा म्हणजे ईशान पण वावरत होता सेटवरती इतक्या सहजपणे. तो आत्ताही म्हणतो की ॲक्टिंग खूप सोपं आहे. <laughs> आणि मलाही वाटतं की माझी जी आठवण आहे माझा छकुलामध्ये काम करताना की मी मजा करायचो सेटवरती.
करेक्ट.
आणि ते आपण ते हसत खेळत आपण कारण तेव्हा आपल्याला तो कॉन्शियसनेस नसतो ना, we are not so publicly conscious आणि we are quite, as children we are quite uninhibited.
सेम.
म्हणजे आपले काही असे इनिबिशन्सला मराठीत काय बोलतो?
करेक्ट. काही अडसर नसतात, काही बंधनं नसतात.
एक्झॅक्टली. त्यामुळे ते जरा सहज जातं. पण मोठ्या कलाकारांसाठी, मोठ्या माणसांना जेव्हा लहान मुलांबरोबर काम करायचं असतं तेव्हा खूप पेशंटली आणि खूप डेलिकेटली त्यांना हँडल करावं लागतं, कारण they are very impulsive. त्यांना तुम्ही कंट्रोल नाही करू शकत फार. आणि not necessary की आत्ता ह्या सीनमध्ये तो ह्या ज्या पद्धतीने डायलॉग म्हणालाय नेक्स्ट टेकमध्ये सेम स्टाईलमध्ये तो बोलेल. सो जो टेक मिळतो तो आपला.
तो आपला.
लहान मुलांबरोबर काम करताना ते तुम्हाला प्रेझन्स ऑफ माइंड खूप ठेवावा लागतो. पण खूप मजा येते, कारण त्यांच्याबरोबर जेव्हा आपण काम करतो ना, आपण पण त्यांच्या वयाचे होऊन जातो. आणि ज्या बिनधास्तपणे आणि ज्या इनोसंटली ते वाक्य म्हणतात किंवा वावरतात, तो इनोसन्स इन्फेक्शियसली आपल्याकडे पण येतो तो.
करेक्ट.
आणि तो सीन म्हणून खूप लहान मुलांबरोबरचे सीन जे आपले असतात ते खूप असे वेगळेच खुलतात.
करेक्ट.
आणि आपल्याला असं म्हणजे मला खूप मजा येते लहान मुलांबरोबर काम करायला.
ह्या सिनेमात जेव्हा तुम्ही काम करत होता तेव्हा तुम्हाला त्या माझ्या छकुल्यामधली काही आठवणी येत होत्या का डोळ्यासमोर? ती आठवण काही आठवते का?
नाही नाही, त्या आठवणी अशा खूप खूप अशा पुसट झाल्या आता, कारण 94, 90, हो 94 का 93मध्ये
93ला.
तू किती वर्षाचा होतास तेव्हा?
मी 8 वर्षाचं असेल तर
5.
म्हणजे एवढं.
मी बघितलंय. मी बघितलंय.
9, 8, 8, 9, 93, 93.
माझा छकुला बघितलायस तू.
आणि आठवणी अशा
म्हणजे ऍक्च्युली आता जेवढा ईशान आहे तेवढा तू होतास तेव्हा.
एक नाही, जरा मोठा होतो मी, हलका 1-2 वर्ष. म्हणजे आता जो आहे करेक्ट, हां आत्ता जो आहे.
आत्ताच आहे.
सो आठवण मला माझ्या मुलीची आली खरं तर शूटिंग करताना, कारण हे जे पात्र आहे सिद्धार्थचं, तो शक्तिमान होण्याच्या प्रयत्नात स्वतःला जेव्हा स्वतःला झोकून देतो आणि त्यामुळे त्याच्या पर्सनल लाईफमध्ये येणारी जी वादळं असतात त्या वादळांमुळे घरात होणारा जो तणाव असतो, ते खूप हेवी सीन्स होते, खूप डिफिकल्ट सीन्स होते. आणि तेव्हा ह्या दोघांबरोबर काम करताना मला खूप मजाही आली, पण मी माझ्या मुलीला खूप मिस करायला लागलो. आणि मी 20 दिवस शूट करत होतो पुण्यात, आणि मला आठवतं की मी जिजाला बोलवून घेतलं पुण्याला आणि ती सेटवरती आली होती.
तुला आठवते का जिजा?
हा, ती त्या सीन मध्ये होती.
तू भेटलास ना जिजाला?
आपल्या त्या गाडीच्या.
आणि तिच्याकडे टॅब पण होता. पण माझ्याकडे आता फोन आहे.
हा, करेक्ट. सगळं आता फोन.
वा.
ही काय कॉम्पिटिशन आहे? तेव्हा तिच्याकडे टॅब होता, आता माझ्याकडे फोन आहे. वाव, भारी.
स्पृहा, या सिनेमात एक नमस्कार, बातमीवाला चॅनलमध्ये आपलं दोघांचंही स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
सिनेमाचं नाव शक्तिमान आहे, तर हा सिनेमा नक्की सुपर हिरोवर आहे की ह्याची वेगळी काही गोष्ट आहे? या गोष्टीबद्दल काय सांगाल?
Spruha.
Super हिरोवरच आहे. फक्त आपल्या प्रत्येकाच्या मध्ये जो सुपर हिरो दडलाय त्या सुपर हिरो बद्दलचा हा सिनेमा आहे. म्हणजे कुठलंही फिक्टिशियस कॅरेक्टर नाही, पण खऱ्याखुऱ्या माणसांच्या आयुष्यातला खराखुरा सुपर हिरो जो आमचा सिद्धार्थ आहे, या सिनेमाचा हिरो आहे, त्याचीच ही गोष्ट आहे आणि ही त्या सुपर हिरो बद्दल सांगणारी सगळी गंमत जम्मत आहे.
लहान मुलांचा सिनेमा किंवा लहान मुलं ज्याच्यात आहेत असं बघितलं तर एक लहान मुलंही मोठ्या माणसांसारखी बोलताना दिसतात. माझा छकुलामध्ये तुम्ही बालकलाकार म्हणून काम केलं होतं. वाक्य आहे की सुपर हिरोला बायको नसते. तर आत्ताच्या जगात जिथे आपण न्यूक्लिअर फॅमिली आणि प्रत्येकजण स्वतःचाच आणि एक आपल्या सोबतच्याच माणसांचा विचार करतोय, अशा जगामध्ये दुसऱ्याला मदत करणारा नवरा एखाद्या बायकोला किंवा स्त्रीला चालतो का? किंवा तुमचं काय मत आहे याच्यावर?
नाही, निश्चित चालतच असणार आहे, कारण सगळीच आपण अशी माणसं, आपण चांगली माणसंच असतो बेसिकली. कुणीच आता वाईट वागू असं म्हणून वाईट वागत नाही. फक्त या सिनेमातली जी व्यक्तिरेखा आहे तिचा तोच प्रश्न आहे की किती, तो किती खूप महत्वाचा आहे. म्हणजे ते डोकं ताळ्यावर ठेवावंच लागतं ना शेवटी, तुम्हाला तुमचं घर एकीकडे चालवायचंच आहे, तर ती हा प्रश्न विचारत राहते त्याला की कुठपर्यंत जाणार आहे. मग आज एका माणसाला मदत करावीशी वाटली, उद्या इतकी माणसं आहेत जगात, किती ठिकाणी आपण पुरे पडू शकणार, ह्याचा विचार करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे. एक आपलं मूल आहे, आपल्याला त्याचं भविष्य आहे, मग त्या सगळ्याकडे आपण कसं बघायचं. आपल्याला आणखीन दुसरे काही मुद्दे असतील, आपल्या वेगळ्या काही अडचणी असतील, ते त्याचं काय करायचं. सो असे सगळे तिचे अतिशय प्रॅक्टिकल मुद्दे आहेत, पण त्याचबरोबरीने चांगुलपणा हा खूप हा जसं म्हणला की इनोसन्स इन्फेक्शियस असतो, तसा तो चांगुलपणा सुद्धा इन्फेक्शियसच असतो. आणि मग <laughs> ऑटोमॅटिकली एक माणूस जर का खूपच चांगलं वागत असेल तर आपोआप तुम्ही त्या चांगुलपणामध्ये सहभागी होताच होता.
तिघांना एक प्रश्न. ईशान, तुला या दोघांमधला कोणता गुण जास्त आवडतो? तुला काय वाटतं की या दोघांकडे कुठली सुपर पॉवर आहे, फिल्ममधली किंवा प्रत्यक्षातली पण?
फिल्ममध्ये ना, फिल्ममध्ये ऑफकोर्स आदिनाथ काका आणि रिअल लाईफमध्ये स्पृहा मावशी.
ओ
वा, क्या बात आहे. आणि तुम्हाला या दोघांमधली?
वा, एक टुक्का आन्सर तुला मिळालाय. हा टुक्का होता एक.
वा
ओके, दे टाळी.
वा.
वा. तुला या दोघांमधले काय छान वाटतं किंवा काय असं स्पेशल वाटतं?
दोघांमधला सगळ्यात आवडता गुण म्हणजे ह्याच्यातलं तर काय म्हणजे आता ह्याचे सगळेच गुण मला आवडतात.
वा
आणि स्पृहा बरोबर खूप आता परत परत कौतुक करा तोंडावर, how boring.
खूप झालं रे आज कौतुक, आज खूप कौतुक झालं, आम्ही एकमेकांचं खूप कौतुक करतोय सारखे.
पण खूप इंटेलिजंट आणि एक खूप अशी सेन्सिटिव्ह एम्पथेटिक <coughs> कलाकार आहे, माणूस आहे. आणि मला वाटतं तो तिची सुपर पॉवर आहे ती, असं मी म्हणू शकतो. सेम वे हा ह्याचा इनोसन्स जो आहे तो खूपच इन्फेक्शियस आहे आणि एक खरंच मला वाटतं की it is the biggest super power in the world.
वा. तुम्हाला याच्यातला कोणता गुण जास्त आवडतो आदिनाथमधला? ह्याचा तर माहितीच आहे की निरागसपणा आणि आदिनाथ.
हो, मी काहीतरी वेगळं आठवतीये सांगायला की तो चांगला आहे आणि किती चांगला माणूस वगैरे.
आठव ना.
मी आता हे खूप वेळा बोलली आजच्या दिवसभरात, त्याला खरं वाटायला लागेल आता ते इतकं मी
I know. <laughs>
नाही. पण तो आणखीन एक, ओके, त्याचा आणखीन एक गुण असा आहे जो मला खूप आवडतो की त्याने जर काय एखादी गोष्ट ठरवली की ही करायची आहे तर तो ती करतोच करतो. त्याने समजा ठरवलं की त्याने स्वतःवरती काम करायचंय, तो इंग्लिश मीडियममध्ये शिकलाय, त्यामुळे त्याचं सगळं ग्रूमिंग जे आहे ते त्या पद्धतीचं आहे. पण त्याने तो जेव्हा मराठीमध्ये काम करतोय किंवा आता एक लीड ॲक्टर म्हणून तो प्रेझेंट होतोय, तर त्याने त्याच्या भाषेवर उत्तम काम केलंय, त्याने त्याचं वाचन वाढवलंय, तो तर दिग्दर्शक झाला. त्याने जेव्हा ठरवलं की त्याला फिल्म करायची आहे तर त्या फिल्म ती करण्यासाठी त्याने ते जीवाचा आटापिटा करून ती एक चांगली फिल्म केली आणि ती कशी लोकांपर्यंत पोहोचेल याच्यासाठी तो मेहनत घेतोय. त्याने जर का ठरवलं की त्याच्या शरीरावर त्याला काम करायचंय, उत्तम बॉडी बनवायची, उत्तम दिसायचंय, तर जीव गेला तरी तो ते सोडणार नाही आणि कितीही दमला असेल तरी तो त्याच्यात काही वरखाली करणार नाही. एक वेफरचा चिप तो खाणार नाही मी सांगितलंय म्हणून. तर असा तो अत्यंत
सगळे टोमणे होते खरं तर.
आता ज्याने त्याने आता कौतुकापायी इतकं कौतुक करते, त्याच्यातनं त्याला टोमणे काढायचे असेल तर मी काय करू?
ह्या
पण मी हे सांगायचा प्रयत्न करते, तो अत्यंत हेडस्ट्रॉंग आहे त्या बाबतीत, रेझिलियंट आहे खूप. सो मला फार भारी वाटतं ते.
वा.
काय काय काय
24.
किती आता वेगळं आणि किती चांगलं बोलले मी.
खूप मस्त बोलली. I love you Spruha.
वा.
Thanks.
आपला सिनेमा 24 मेला प्रदर्शित होतोय, तर प्रेक्षकांना काय शेवटी आवाहन करा?
Yes. शक्तिमान या सिनेमाचा ट्रेलर सध्या ऑनलाईन सगळ्यांना आवडतोय, सुंदर प्रतिसाद मिळतोय त्याला. ट्रेलर बघा. ही फिल्म शक्तिमान, प्रकाश कुंटे ह्या सिनेमाचे लेखक दिग्दर्शक आहेत आणि त्यांना ह्या सिनेमातून असं सांगायचं की आपल्या सगळ्यांमध्ये एक शक्तिमान दडलेला असतो, त्याला आपण कसं बाहेर काढतो, त्याला आपण कसं त्याला प्रेरणा देऊन आपण त्याला आपण शक्तिमान कसे होतो ही गोष्ट आहे. सो तुम्हाला जर शक्तिमान व्हायचं असेल तर 24 मेला थिएटरमध्ये या आणि हा अनुभव घ्या.
24 मेला थिएटरमध्ये या.
Thank you.
Thank you.